नमस्कार, माझं नाव सागर कांबळे. मी महिंद्रा समिट ॲग्रीसायन्स लिमिटेड या कंपनीमधून आज आटपाडी तालुक्यामध्ये आलेलो आहे. आपलं नाव समजू शकेल?
जय रमाकांत पाटील.
गाव?
आटपाडी.
Mobile number?
9158601920.
आपण महिंद्रा कंपनीचं कोणतं औषध वापरलेलं आहे?
आपण महिंद्रा कंपनीचं F1 औषध वापरलेलं आहे आणि त्याचा रिझल्ट फारच सुंदर आहे. पहिल्यापेक्षा आपल्याला पहिल्या औषधापेक्षा महिंद्रा कंपनीचं आपल्याला औषध एक नंबर रिझल्ट आहे आणि आपण महिंद्रा कंपनीचं औषध प्रत्येक शेतकऱ्याने वापरावे अशी आपली विनंती आहे.
तर महिंद्रा कंपनीचं आपण औषधं वापरलीत व त्याबद्दलचे सुंदर रिझल्ट आमच्यापर्यंत पोहोचवलेत, याबद्दल मी कंपनीतर्फे शतशः आभारी आहे. त्याचबरोबर आमचं लाल कोळीसाठी कानेमाईट हे सुद्धा औषध खूप चांगलं आहे. ज्या आपण शेतकऱ्यांना लाल कोळीचा प्रादुर्भाव असेल अशा शेतकऱ्यांनी कानेमाईट महिंद्राचं हे वापरावं, हे या मी व्हिडिओमार्फत सांगत आहे. तरी धन्यवाद.